बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थानच्या वतीनं दीड दिवसांच्या मंगलमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देवघरात करण्यात आली. राजघराणा सावंत भोसले कुटुंबियांकडून गणरायाची आराधना करत जनतेला सुखी, समाधानी, आनंदी ठेव असं साकडं घालण्यात आलं. पुरोहित शरद सोमण यांच्या मंत्रोच्चारात गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर पूजन, आरती, भजन आदी कार्यक्रम पार पडले. यावेळी राजघराण्याकडून गणरायाला मोदकांसह नैवेद्य अर्पण करण्यात आला. युवराज लखमराजे भोसले यांनी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देत गणराया श्रीदेव पाटेकराच्या कृपाआशीर्वादानं हा उत्सव काळ निर्विघ्नपणे पार पडावा, जनतेच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं मागणं केलं. तसेच युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या.
गणेश चतुर्थीची सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
यावेळी राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, राजकन्या उर्वशीराजे भोसले, राजघराण्याचे जावई संदीप बोथिरेडी आदींसह गणेश भक्त उपस्थित होते. दरम्यान राजघराण्याचा शेंदुरी रंगाचा गणपती हा विशेष आहे. गणपती नावाशी संबंधित पुराणकथा या लाल रंगाच्या गणपतीमागे असल्याची आख्यायिका आहे. सावंतवाडी शहरातील चिटणीस, म्हापसेकर, पारकर आणि माठेवाडे येथील राजश्री तिसरे खेमसावंत यांच्या माठ्यात लाल रंगाचा गणपती आजही पूजला जातो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.